माझ्या विरोधात खंडणीचा खोटा गुन्हा दाखल झालाय. संतोष देशमुखांच्या हत्येशी काही संबंध नसताना केवळ राजकीय रोषापोटी त्या प्रकरणाशी माझं नाव जोडलं गेलंय. मात्र पोलीस तपासाचे निष्कर्ष येतील, त्यात दोषी दिसलो तर मला शिक्षा द्यावी, ती मी भोगायला तयार आहे, असा व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला सरेंडर झाला होता. त्यानंतर त्याच्या विरोधात अनेक पुरावे समोर आले. त्यानं खंडणी आणि देशमुख हत्येबाबत आपल्या गँगला काय आदेश दिले त्याबद्दलचे जबाब एसआयटी आणि सीआयडीकडे आहेत. पण हे प्रकरण कोर्टात उभं राहिलं आणि वाल्मिक कराडनं या प्रकरणात आपला सहभाग नाही, त्यामुळं आपली निर्दोष सुटका करावी असा अर्ज केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दहा एप्रिलला तिसरी सुनावणी झाली. त्यावेळी वाल्मिक कराडच्या वकिलांनी मागितलेल्या कागदपत्रांची पूर्तता करण्यात आली. पण चर्चा झाली की वाल्मिक कराडनं आपल्याला निर्दोष सोडा असा अर्ज केल्याची. वाल्मिकनं केलेल्या या अर्जावर सीआयडी चोवीस एप्रिलला आपलं म्हणणं मांडणार आहे. त्यामुळं कराडनं आपल्या अर्जात नेमकं काय म्हणलंय, त्याच्या विरोधात काय पुरावे पुढे आलेत, या अर्जामुळं कराडच गोत्यात येणार का आणि दहा एप्रिलच्या सुनावणीत नेमकं काय झालं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी गुरुवारी झालेल्या सुनावणीत काय झालं ते बघूयात. बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी आरोपींना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं होतं. गेल्या सुनावणीत कराडचे वकील खाडे यांनी अभ्यासासाठी काही कागदपत्रांची मागणी केली होती. ती सगळी कागदपत्र त्यांना देण्यात आली. तर फॉरेन्सिक लॅबमधून आलेले पुरावे तपासून पुढच्या तारखेला दिले जाणार असल्याचं सांगण्यात आलं. सुनावणीनंतर या प्रकरणातले विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी सुनावणीत नेमकं काय झालं याची थोडक्यात माहिती दिली. ते म्हणाले, आरोपी वाल्मिक कराडनं काही कागदपत्र मागितली होती, ती त्याच्या वकिलांकडे दिली आहेत. तर सीलबंद असलेले दस्तावेज सील उघडल्यानंतरच त्यांना देण्यात येणार आहेत. आरोपींनी शूट केलेला संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ न्यायालयात हजर केला. कायदा सुव्यवस्थेसाठी तो बाहेर येऊ नये अशी विनंती कोर्टाला केली. सीआयडीकडून वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल तपास सुरू आहे. आजच्या सुनावणीत कराडची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज दिलाय. त्यावर वाल्मिककडून खुलासा दाखल करण्यात आलेला नाही असंही निकम यांनी सांगितलं. तर वाल्मिक कराडचे वकील vikas khade यांनी सांगितलं की कराडकडून आपली निर्दोष मुक्तता करण्यात यावी असा अर्ज करण्यात आलाय. मागच्या वेळी मागणी केलेली अनेक कागदपत्र मिळाली आहेत, मात्र काही डिजिटल पुरावे मिळालेले नाहीत. मात्र ते लवकरच मिळून जातील. कराडच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटबाबत सीआयडीनं अर्ज केलाय, मात्र त्यात कोणत्या प्रॉपर्टीचा समावेश आहे त्याची यादी आमच्याकडे नव्हती, त्यामुळं आमचं म्हणणं मांडण्यात अडचणी येत होत्या. त्यानुसार ती यादी मिळावी अशी विनंती केली आहे. त्या यादीची परत मिळाल्यानंतर त्याबाबत आम्ही आमचं म्हणणं मांडू असं खाडे म्हणालेत. आता वाल्मिक कराडच्या या अर्जाबद्दल सीआयडी आपलं म्हणणं पुढच्या सुनावणीत सादर करेल असं निकम यांनी सांगितलंय. पण यामुळं वाल्मिक कराड आणखी गोत्यात येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण आजपर्यंत जे पुरावे फक्त चर्चेत होते, जबाबातून पुढे येत होते, ते पुरावे सीआयडी आता न्यायालयापुढे सादर करण्याची शक्यता आहे. त्यामुळं या प्रकरणी होणाऱ्या पुढच्या सुनावणीत काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. पण सीआयडीच्या हाती आजपर्यंत वाल्मिक कराडच्या विरोधात कोणकोणते पुरावे लागलेत याची सध्या चर्चा आहे. त्यामुळं कराड विरुद्ध चर्चेत असणाऱ्या सगळ्या पुराव्यांची माहिती घेऊ. यातला पहिला पुरावा म्हणजे खंडणी प्रकरणी झालेली एफ I R. Santosh देशमुखांची हत्या झाल्यानंतर केज पोलीस ठाण्यात सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, कृष्णा आंधळे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. तर एकट्या वाल्मिक कराड विरोधात फक्त खंडणीचा गुन्हा नोंदवला. हा गुन्हा अवादा एनर्जी कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांच्या फिर्यादीनुसार नोंदवण्यात आला होता. त्यात त्यांनी एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं आपल्याला दोन कोटींच्या खंडणीसाठी धमकी दिली होती. त्यानंतर दुपारी सुदर्शन घुले यानं कंपनीत येऊन आम्हाला धमकावलं होतं असं सांगितलं होतं. यापूर्वी मे दोन हजार चोवीस मध्ये कराडनं कंपनीच्या एका अधिकाऱ्याचं अपहरण करून खंडणी मागितल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर एकतीस डिसेंबरला फरार वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला. त्यानंतर तो खंडणीच्या गुन्ह्यातच पोलीस कोठडीत होता. त्यानंतर चौदा जानेवारीला देशमुखांच्या खुनात सहभाग असल्याचं सांगूनच सीआयडीनं कराडच्या विरोधात मोक्काची कारवाई केली. वाल्मिक कराड विरोधातला दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे विष्णू चाटेचा जबाब. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ. कराडच्या मध्यस्थीनंच त्याला राष्ट्रवादी अजित पवार गटाचं केज तालुका अध्यक्षपद मिळाल्याचं बोललं जातं. खंडणी आणि खून असे दोन्ही गुन्हे दाखल असलेल्या विष्णू चाटेला अठरा डिसेंबरला बीडमधून अटक करण्यात आली होती. त्यानं वाल्मिक कराडनं आपल्या फोनवरून अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकी दिल्याचं जबाबात सांगितलं होतं. तसंच कंपनीला खंडणीसाठी फोन केल्यानंतर चाटेच्या कार्यालयात एकोणतीस नोव्हेंबरला सगळ्या आरोपींची बैठक झाल्याचं पुढं आलं. हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा दिसलं. त्यात वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि निलंबित पी एस I Rajesh Patil दिसतात. या बैठकीत खंडणी वसूल करण्याबाबत चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. तर संतोष देशमुखांची मुलगी वैभवी हिनं कराडचं नाव घेत चाटे कसा वडिलांना धमक्या देत होता याची माहिती पोलिसांना दिली. तिनं आपल्या जबाबात सांगितलं की सात डिसेंबरला वडील संतोष देशमुखांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सहा डिसेंबरला गावात झालेल्या वादाची माहिती दिली. खंडणीत आडवे आल्यानं कराड आणि त्याची माणसं धमक्या देतात. कराड हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याचा बीडमध्ये दबदबा आहे. आता त्याच्या जवळचा विष्णू चाटे हा मला सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देतोय, त्यामुळे त्यांना टेन्शन आलं होतं असंही वैभवीनं सांगितलंय. कराडच्या विरोधातला तिसरा महत्त्वाचा पुरावा म्हणजे गोपनीय साक्षीदाराचा आणि सुदर्शन घुलेचा जबाब. त्या जबाबात साक्षीदारानं नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेलवर कराडच्या सांगण्यावरून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याचं सांगितलं. त्या साक्षीदारानं सांगितल्यानुसार देशमुख खंडणीला आडवे आल्यानं चाटे हा घुलेला टोचून बोलत होता. आम्ही कमवायचं, तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची आणि आमची पण इज्जत घालवलीस. तुला प्लॅन्ट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आला, तर चाटे घुलेला म्हणाला होता. त्यावर सुदर्शन घुलेनं आम्ही कंपनी बंद करण्यासाठी गेलो होतो तर संतोष देशमुख आला आणि त्यानं कंपनी बंद करू दिली नाही असं सांगितलं. त्यावर चाटे म्हणाला होता, वाल्मिक अण्णांचा निरोप आहे की खंडणी मिळाली नाही आणि कामही बंद केलं नाही. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. या जबाबात थेट वाल्मिक कराडचंच नाव येतंय. तर सुदर्शन घुलेनेही आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी वाल्मिक कराडनं सांगितल्याची कबुली दिली आहे. खंडणी मागण्यासाठी गेलो तेव्हा आम्हाला मारहाण झाली. या दिवशी मित्र प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला, यामुळं आमच्या मनात राग निर्माण झाला होता. तसंच संतोष देशमुख खंडणी मागण्यात अडथळा ठरत असल्यानं त्यांना संपवण्याचा निर्णय घेण्यात आला असं घुलेनं आपल्या जबाबात सांगितलंय. सोबतच कंपनीतल्या राड्यानंतर सात डिसेंबरला कराडला फोन केल्याचंही घुलेनं स्पष्ट केलंय. हे सगळे पुरावे आणि जबाबातून खंडणी आणि हत्येचा थेट संबंध असल्याचं स्पष्ट होतं. त्यानुसारच वाल्मिक कराडच खंडणी आणि संतोष देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याची चर्चा झाली. आता हे सगळे पुरावे सीआयडी कराडच्या सुटकेच्या अर्जावर होणाऱ्या सुनावणीवेळी सादर करण्याची शक्यता आहे. मात्र हे पुरावे कराड विरोधात पुरेसे ठरणार का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातल्या चार्जशीटमध्ये पंधरा व्हिडिओ, आठ फोटो याबद्दलची माहिती समोर आली आहे. तसंच मोक्करपंथी व्हॉट्सअप ग्रुपवरही व्हिडिओ कॉल झाल्याचं स्पष्ट झालंय. मात्र घटनेदरम्यान प्रत्यक्ष गुन्हा करणाऱ्या आरोपींनी कराडला फोन केल्याचे आरोप होत असले तरी त्याबाबतची नेमकी माहिती पुढं आलेली नाही. त्यामुळं देशमुखांच्या हत्येपूर्वी म्हणजेच खंडणीसाठी प्रयत्न केल्यापासून हत्येवेळी म्हणजे नऊ डिसेंबरला आणि हत्येनंतर म्हणजे देशमुखांचा मृतदेह दैठाणा पाट्यावर टाकल्यानंतर आरोपींनी वाल्मिक कराडला फोन केल्याचं सीडीआरमध्ये स्पष्ट झालं असेल तर कराडनं केलेल्या त्याच्या सुटकेच्या अर्जाचा काहीही उपयोग होणार नाही. तसंच चार्जशीटमधल्या आरोपींसह साक्षीदारांनी दिलेल्या जबाबाचाही सुटकेच्या अर्जावर निकाल देताना विचार केला जाईल. त्यामुळं कराडचा अर्ज फेटाळण्याची शक्यता जास्त असल्याचं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. एकूणच देशमुख हत्या प्रकरणात आरोपी क्रमांक एक असलेल्या वाल्मिक कराडनं आपला ना खंडणी प्रकरणाशी काही संबंध आहे ना संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी. माझ्या विरोधात कुठेही पुरावे आढळले नसल्यानं माझी निर्दोष मुक्तता करावी असा अर्ज केलाय. या अर्जावर होणाऱ्या सुनावणीत आतापर्यंत जे काही सीआयडीच्या हाती लागले ते कोर्टापुढे सादर होण्याची शक्यता आहे. त्यातूनच कराडच्या आरोपांवर शिक्कामोर्तबच होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं कराडनं केलेला सुटकेचा अर्ज त्यालाच अडकवणार असल्याची चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतं, कराडच्या विरोधातले पुरावे पुरेसे ठरतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.